नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते दीपक गुलाबराव बिरांजे यांचे सामाजिक कार्य पाहून लहूक्रांती संघर्ष सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष यांचे सेलू जिल्हा परभणी येथे आज दिनांक 3 मे 2025 शनिवार रोजी दुपारी 3 वाजता कार्यकर्ता आढावा बैठकीत सर्वानुमते लहूक्रांती संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी दीपक बिरांजे यांची निवड करण्यात आली. लहूक्रांती संघर्ष सेना महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी सोनाली बिरांजे तर हिंगोली जिल्हाध्यक्षपदी केशव अवचार यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कसबे, बाबासाहेब कांबळे, विठ्ठल नाटकर, अशोक साबळे, कैलास काळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी लहूक्रांती संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजूभाई कसबे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी लहूक्रांती संघर्ष सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.